मस्त चटपटीत एकदम क्रिस्पी असं तयार झालेलं हे spiral potato याआधी तुम्ही कधी ट्राय केलं आहे का? केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. अतिशय टेस्टी लागते, मस्त कुरकुरीत लागते. आणि हे spiral potato खाण्यासाठी आता तुम्हाला बाहेरसुद्धा जाण्याची आवश्यकता नाही आहे. घरीच तुम्ही फक्त दहा रुपयात बनवून एन्जॉय करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण हे spiral potato बिना मशीनचं बनवणार आहोत. सो खूप इझी आहे, जास्त काही अवघड नाही आहे आणि रेसिपी पण अतिशय सोपी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी एक potato घेतलेला आहे. potato ला आपण स्टिकमध्ये टाकून घेऊया. आता हे मशीनच्या ऐवजी आपण चाकूने कट करणार आहोत. potato च्या वरच्या बाजूला चाकू ठेवून potato ला गोल गोल फिरवत हे कट करत potato च्या खालच्या बाजूला यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात हे कशा पद्धतीने कट करत आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता potato आपण कट केलेला आहे. आता ह्याचे लेअर आपण सेपरेट करून घेऊया. तुम्ही जर हे हलक्या हाताने potato खाली ओढत गेलात तर ते इझिली सेपरेट होतं. आता अशा पद्धतीने मी अजून दोन potato इथे कट केलेला आहे. आता आपण यासाठी लागणारी स्लरी बनवून घेऊया. स्लरी बनवण्यासाठी इथे मी चार चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, चार चमचे मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नाही घेतलं तरी चालते, पण एक्स्ट्रा क्रिस्पीनेस वाढवण्यासाठी इथे मी हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर टाकले, पाव चमचा काळी मिरी पावडर टाकले आणि दीड चमचा इथे मी शेजवान सॉस टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आता आपण यामध्ये पाणी टाकूया. पाणी आपण गरजेनुसार टाकणार आहोत. याचा आपल्याला खूप सैलसर असं बॅटर तयार करायचं नाहीये. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं फक्त पाव कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे आपण कट केलेलं potato घ्यायचा आहे आणि त्यावर ह्या बॅटरची कोटिंग करून घ्यायची आहे. स्पूनच्या साहाय्याने तुम्ही हे बॅटर या potato वर टाकून घेऊ शकता. सेम याच पद्धतीने मी दुसरे potato पण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला तेल एकदम कडकडीत तापून घ्यायचं आहे. कडकडीत तेलामध्येच आपल्याला हे potato सोडायचे आहेत. हे potato तेलामध्ये सोडल्यावर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे आणि छान लालसर रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे potato तळून घ्यायचे आहेत. इथे potato चा रंग तुम्ही बघू शकता, मस्त लालसर आलेला आहे. यामध्ये मी रेड चिली पावडर टाकली होती, फूड कलर वगैरे टाकलेला नाहीये. आता आपण हे काढून घेऊयात आणि दुसरी बॅच तळून घेऊयात. बघू शकता potato मस्त क्रिस्पी दिसत आहेत.
सेम याच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. हे potato करायला खूप सोपं आहे, दहा मिनिटाच्या आत तयार होते. चटपटीत काहीतरी खावंसं वाटत असेल आणि जास्त मेहनतही करायचं नसेल तर तुम्ही हे spiral potato नक्की ट्राय करून बघू शकता, खूप टेस्टी लागते हे. अशा पद्धतीने मी ही दुसरी बॅचसुद्धा तळून घेतलेली आहे. आता हे spiral potato छान चटपटीत टेस्टी लागावं यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. इथे मी मसाला तयार करण्यासाठी दोन चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे, एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा यामध्ये मी ऑर्गॅनो टाकत आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि इथे आपला हा चटपटीत मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण हा तयार केलेला मसाला या पोटॅटोवरती टाकून घेऊया. आता यानंतर यावर मी टोमॅटो केचप टाकते. एका पायपिंग बॅगमध्ये टोमॅटो सॉस टाकलेला आहे. टोमॅटो सॉसऐवजी तुम्ही स्पायसी मेयो टाकला तरीही हे एक नंबर लागते. आणि इथे आपलं मस्त टेस्टी चटपटीत आणि कुरकुरीत spiral potato तयार आहे. काय जबरदस्त दिसते ना, लय भारी झालेलं आहे हे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. घरी जर एखादी छोटी मोठी पार्टी असेल तर तुम्ही हे स्नॅक्स म्हणून नक्की ट्राय करू शकता. I hope आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you, bye bye, take care, Jai Shriram.